वांझे पुत्र प्रसवला.
आकाशी
तिने गिळिले सूर्यासी, थोर नवल झाला. वांझे पुत्र प्रसवला,
प्रसवला, प्रसवला. मुंगी लहान आहे पण आकाशाला गिळलं. हे मुक्ताबाईचं आत्मचिंतन आहे बरं का. मुंगी उडाली आकाशीन, तिने गिळले चांगदेव रूपी सूर्याशी. हो, चांगदेव काय सोपा होता काय? हातात होता नागन बसाय होता वाघ, पण माऊली भिंती बसून आले हे बघून चांगदेवाच्या पोटात पडली आग. 9 वर्षाच्या मुक्ताबाईने चांगदेवाचा शांत केला राग. आणि मग मुक्ताई म्हणते, चांगदेवा काय मागायचं असेल तर माग. ते मला आई आता मागायचा राहिलाच कुठं भा, गुरु पुत्र झालो मुक्ताईचा. ही ताकद आहे बरं का मुक्ताईची. आणि ज्ञानोबाने मुक्ताबाईला पुढे केलं. नीट आहे का? जे जे म्हणतात ना हिंदू धर्म, स्त्रियांना सगळ्यात जास्त योग्य किंमत कुणी दिली असेल तर ते वैदिक संस्कृती, हिंदू धर्माने आणि वारकरी संप्रदायानं. वेदातल्या सुद्धा ऋचा आहेत, मातृदेव भव नंतर पितृ, अगोदर माता आणि नंतर पिता आहे. आईलाच किंमत आहे म्हणजे स्त्री शक्तीला. तुकोबाराय सुद्धा म्हणजे धन्य माता पिता, अगोदर माता किंवा कुळी कन्या नंतर पुत्र. किंवा विवेकानंद अमेरिकेत गेले जे शब्द वापरले, my sisters and brothers of America, म्हणजे पहिला शब्द आहे माझ्या बहिणींनो, नंतर माझ्या भावांनो, पहिला शब्द आहे बहीण. आहे का नाही स्त्रीला किंमत? अरे पंढरपूरच्या वाळवंटात चाल कुणी म्हणायचा सांगण्याचा अधिकार जनाबाईचा. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. त्याच्यामुळं मुला मुलीमध्ये भेद करू नका. सगळ्या क्षेत्रात मुली टॉपल्या सध्या. गायक, वादक, IPS, PSI, collector, प्रांत, आमदार, खासदार, पंतप्रधान, राष्ट्रपती सुद्धा महिला आहेत. आहे का नाही? देश तुमच्या ताब्यात, द्रौपदी मुर्मू. तुम्ही राष्ट्रपती तर आपण फक्त पतीत, पण देश ह्यांच्या ताब्यात आहे मायबाप. त्याच्यामुळे मुला मुलीमध्ये भेद करू नका. मी परवा एका गावात कीर्तना गेलो, एक जण जोडीने माझ्या पाया पडायला, बायकोला घेऊन आलं आणि 5000 रुपये पुढं ठेवलं, मी खिशात ठेवलं. ते मला महाराज जय हरी, मी म्हणलं रामकृष्ण. ते मला महाराज ही माझी मंडळी तुम्हाला 5000 दिल्यात, हिला 9वा महिना, मग सांगा ना पोरगा होईन का पोरगी? आता मला जर पोरगा आणि पोरगी कळाला असतं तर मी रोज दोन गाव बोंबलत फिरलो असतो का? पण मी आंदन कोण सांगितलं मला 100% पोरगाच होणार. त्यांनी बाह्याच मागं सरल्या, पोरगा नाही झाल्या, मी म्हणलं पोरगी नक्की होणार. आता मुलगा होणार नाही तर मुलगी होणार, ह्याच्या पलीकडे काय होणार आहे? मुलगी जेवढी इज्जत जपती तेवढा पोरगा जपत नाही. आणि ती चहा पाजून पाहुणा रिटर्न आयला टेन्शन आहे. मुलीची क्वालिटी, पोराला बरं दूध आणायला ती तांब्या ठोकला टाकतं, तांब्या पाहुण्या पुन्हा हादी तर दूध आणा निघालो. अरे तो का बियांच्यातला खुळखुळा वाजवतो का करा दस कटा खैर तो बोबाटाच कसा करतो रे? तुला बापाची इज्जत फिज्जत काय क्रियेत झाकून पाकून कळतं का नाही? शाळा भरली आणि बापाने विचारलं मुलीला, ताई तुला किती वह्या लागतात? पप्पा मला 6 वह्या आणा आणि पैसे कमी असेल तर 5च आणा. ही मुलगी पोराला इकडे तुला किती वह्या आणायचं? मला आणा 20-22. का शाळा पेटवायची काय? 22 वह्याचं काय करतो रे तू? लिहित तर काहीच नाही, मागूनच ह्याची नावं काढते. तुझा अभ्यास कोणच्या कंपनीचा आहे बा ते मागून सुरू होतो. हे असले नमुने. तर बाप जर उपाशी झोपला ना, मुलगी पळत येते, बाबा उठा, जेवा, तुम्ही जेवल्याशिवाय मी जेवणार नाही, 2 घास खाऊन घ्या, गोळी खान मग आराम करा. मुलगी पोरग तसं नाही, ते खिडकीतून बघतं, झोपलंय कर म्हातारं, पडून द्या पडून द्या, आता त्याच्या वाटणीच्या मीच चपात्या खातो, म्हणजे तुझं खाण्यावरच कसं ध्यान आहे. त्याच्यामुळे मुलगी असावी, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. मुलगा एकाच कुळाचा उद्धार करतो, तो बी नीट जन्माला आला तर मुलगी दोन कुळाचा उद्धार करते, सासर आणि माहेर. म्हणून चोखोबाने मागणी केली, कन्या तरी ऐसी देई जैशी मीरा मुक्ताबाई. आणि पुढचं वाक सांगू महिला मंडळ, स्त्री जातीचं स्वागत अगोदर तुम्ही करा. एखादी तुमच्या पोटी मुलगी जन्माला आली, तुम्ही प्रसन्न राहा, चेहरा आनंदी ठेवा. हॉस्पिटलमध्ये तुम्हाला मुलगा झाला की तुम्ही तिथं खुश होता, मुलगी झाली की नाराज, मुलगीच झाली. अरे तुमच्या जातीचं स्वागत आधी तुम्ही करा, मग त्या मुलीचं स्वागत अख्खं जग आपोआप करणार आहे. माझं सुरुवात तुमच्यापासून करा. ही कीर्तन नुसते ऐकून आता आपल्यात काहीतरी बदल घडला पाहिजे म्हणून एकच वाक्य सांगतो, मुलीला जगू द्या मुलाच्या समान, वाचवा मुलीचा प्राण, मुलगीच आहे भारतीय संस्कृतीची शान. अरे मुलगीच ठेवते आईबापाच्या कष्टाची जाण, म्हणून मुलीच्याच पोटी जन्मला येतील श्रीकृष्ण भगवान. देव येईल पण अगोदर देवकी तर आली पाहिजे ना. स्त्री शक्ती काय सामान आहे का? महिलांवर टीका करण्याचा कोणाचाच अधिकार नाही. आमच्यातली काय काय महाराज मंडळी महिलांवर टीका करतात की एखादी गोष्ट जर महिलांना सांगितली ती गोष्ट महिलांच्या पोटामध्ये राहत नाही, लगेच पुढच्याला सांगून टाकतात. नीट ऐका, अख्खं जग म्हणतं की महिलांच्या पोटामध्ये काहीच राहत नाही, पण मी म्हणतो अख्ख्या जगाला अगोदर महिलांच्याच पोटात राहावं लागलं आणि मग जन्माला यावं लागलं. देव जरी असेल तरी डायरेक्ट अवतार नाही. शेतकऱ्याचा 80% प्रपंच शेतकऱ्याची बायको हँडल करते, आणि शेतकऱ्याच्या बायकोला राग नाही, लोभ नाही, मानाची अपेक्षा नाही. नवरा बायकोची कधी भांडणं होत नाही, चुकून झाले नवरा ठोका टाकू द्या, फुसफुस करते, रुसून जाते, निघून जाते. स्टँडवर गेल्यावर तिथं गेल्या विचार करते ह्यांना तुकडं कोण घालेन, तिथून रिटर्न. शेजारीन म्हणली 3 महिने येणार नव्हती, 3 तासात कसं काय आले? म्हणले पोरगी लग्नाला आले, पोरगा आज उद्या कुठंतरी कामाला लागन आणि ह्यांना बी भाकरीची पंचायत, आणि आपलं काय रुसायचं वय राहिलंय काय, होतच असतं कमी जास्त, मग काय टोकाचाच निर्णय घ्यायचा का? मग आधीच काला व्हाय व्हाय करायचं, म्हणजे सुटत नाही, बोलल्याशिवाय तर राहत नाही. शेतकऱ्याचा 80% प्रपंच शेतकऱ्याची बायको हँडल करते, म्हणून तर तुकोबाराय म्हणे पाय लक्ष्मीचे हाती तिसे यावे काकुलती. ही स्त्री शक्तीची ताकद आहे. त्यांचा सन्मान करणं, त्यांना सन्मानित ठेवणं, त्यांच्याविषयी अंतकरणामध्ये आदरभाव असणं ही काळाची गरज आहे. विडवलं हो, म्हणून गणपती बाप्पांचं हे नुसतं वर्णन नाही तर हे यथार्थ वर्णन आहे. ऐसा गजानन महाराज त्यांच्या चरणीला हो माझा. मुंगी उडाली आकाश, हित विषय चालला होता. मुंगी म्हणजे मुक्ताबाई, लहान व्हा आणि हात मोठ्याचा धरा, तसं नम्रता फार महत्वाची आहे मायबाप. महापुरे जाडे जाती ते ते लवाळे वाचती. ज्ञानोबाराय सांगतात, म्हणून थोरपण पर्रा सांगीजे, उत्पत्ती अवघी विसरेजे, जे जगादा कुठे होईजे ते जवळी कमाजी. जो जगाला नम्र आहे त्याला माझ्या चरणाजवळ जागा आहे. याचाच अर्थ आहे त्यांच्या चरणीला हो माझा. बस करा महाराज, सुरू झाल्यापासून आईसा गजानन महाराज, आईसा गजानन महाराज, नेमका कैसा गजानन महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
सेंदूर शमी बहुप्रिय झाला,
झाला झाला शेंदूर शमी बहुप्रिय झाला.
बहुप्रेमी झाला, शेंदूर श्रेणी बहुप्रेमी झाला.
पुढच्या लग्नात बाया.